कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महाराष्ट्राच्या गृहनिर्माण साठ्यात सहा लाख नवीन घरांची भर पडणार आहे. भारतातील बारा राज्यांमध्ये एस आय आर लागू होणार आहे. पालिका रुग्णालयातील पंचेचाळीस टक्के जागा रिक्त आहेत. सरकारी बँकांमध्ये पैशांचा पूर येणार आहे. ब्याण्णव वर्षीय बिया जगातील सर्वात वयस्कर राष्ट्रपती बनलेत. बीसीसीआय निवडकर्ता अचानक मोहम्मद शमीला भेटलेत. लेकीच्या ट्रोलिंगला काजोलने स्पष्टोक्ती दिली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज अठ्ठावीस ऑक्टोबर, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे म्हाडाच्या घरांची. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्प, मोतीलाल नगर पुनर्विकास प्रकल्प, जी टी बी नगर येथील पंजाबी क कॉलनी, अभ्युदय नगर, जोगेश्वरीतील पूनम नगर पुनर्विकास प्रकल्प असे अनेक पुनर्विकास प्रकल्प नियोजनाच्या टप्प्यात आहेत. त्या माध्यमातून महाराष्ट्राच्या गृहनिर्माण साठ्यात सुमारे सहा लाख नवीन घरांची भर पडणार आहे, असे म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांनी सांगतानाच त्याची माहिती जपानच्या शिष्टमंडळासमोर मांडली आहे. म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी शिष्टमंडळाला संबोधित करताना मुंबईच्या गृहनिर्माण क्षेत्रातील परिवर्तनामध्ये म्हाडाची महत्त्वाची भूमिका अधोरेखित केली. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पाच्या माध्यमातून सोळा हजार कुटुंबांना आधुनिक दोन बेडरूमची घरे विनामूल्य मिळणार आहेत. तसेच गोरेगाव येथील मोतीलाल नगर पुनर्विकास प्रकल्प हा देशातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पुनर्विकास प्रकल्प ठरणार आहे. सुमारे सोळाशे चौरस फुटांची घरे त्यामध्ये दिली जाणार असल्याचे जयस्वाल यांनी स्पष्ट केले. याशिवाय अनेक प्रकल्प अंमलबजावणीच्या किंवा नियोजनाच्या टप्प्यात असून या सर्व प्रकल्पांमुळे महाराष्ट्राच्या गृहनिर्माण साठ्यात मोठी भर पडणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये एस आय आरची. निवडणूक आयोगाने बारा राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये एस आय आर राबवण्याची घोषणा केली आहे. निवडणूक आयोगाने ज्या बारा राज्यांमध्ये अठ्ठावीस ऑक्टोबरपासून एस आय आर राबवण्याचा निर्णय घेतलाय त्यात पश्चिम बंगाल, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, राजस्थान, पुडुचेरी, मध्य प्रदेश, लक्षद्वीप, केरळ, गुजरात, गोवा, छत्तीसगड आणि अंदमान आणि निकोबार बेटे यांचा समावेश आहे. निवडणूक आयोगाच्या या घोषणेमुळे एस आय आरच्या आधारावर प्रश्न उपस्थित झालेत.
जेव्हा बिहारमध्ये एस आय आर लागू करण्यात आला तेव्हा आवश्यक कागदपत्रांवरून बराच राजकीय वादविवाद झाला. नंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचले, जिथे न्यायालयाने निवडणूक आयोगाला बारा वैध कागदपत्रांपैकी एक म्हणून आधार कार्ड समाविष्ट करण्याचे आदेश दिले. आधारबाबतच्या प्रश्नांना उत्तर देताना मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलंय की आधारचा वापर आधार कायद्यानुसार केला जाईल. आधार कायद्याच्या कलम नऊ मध्ये असे म्हटले आहे की आधार हा अधिवास किंवा नागरिकत्वाचा पुरावा राहणार नाही. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पालिका रुग्णालयातील रिक्त पदांची. पालिकेच्या महत्त्वाच्या प्रमुख रुग्णालयातील डॉक्टरांसह इतर सर्व महत्त्वाची पदे रिक्त असल्याचे जन आरोग्य समितीने सांगितले. केईएम, शीव आणि नायर या तीन महत्त्वाच्या रुग्णालयांमध्ये प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, क्ष-किरण तंत्रज्ञ, परिसेविका, सफाई कर्मचारी, कक्ष परिचर अशी विविध कर्मचाऱ्यांची तब्बल पंचेचाळीस टक्के पदे रिक्त आहेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेने रुग्णालयांचे खाजगीकरण करण्याऐवजी रिक्त पदे भरून सार्वजनिक आरोग्य सेवांचे बळकटीकरण करण्यावर भर द्यावा, अशा सूचनाही अभियानकडून करण्यात आल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या वैद्यकीय महाविद्यालयांतून दरवर्षी सुमारे बाराशे एम बी बी एस आणि एक हजार पदव्युत्तर डॉक्टर शिक्षण घेऊन बाहेर पडतात. या डॉक्टरांची रुग्णालयातच भरती केल्यास डॉक्टरांची पदे भरणे शक्य आहे. तरीही मुंबई महानगरपालिकेकडून कंत्राटी डॉक्टरांची भरती करून सर्वसामान्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप जन आरोग्य हक्क अभियानाने केलाय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे भारत सरकारच्या सरकारी बँकांची. रॉयटर्सच्या अलीकडच्या अहवालानुसार भारत सरकार सरकारी बँकांमध्ये थेट परकीय गुंतवणुकीची मर्यादा एकोणपन्नास टक्क्यांपर्यंत वाढवण्याची योजना आखत आहे, जी सध्याच्या मर्यादेपेक्षा दुप्पट आहे. अहवालानुसार गेल्या काही महिन्यांपासून अर्थ मंत्रालय या प्रस्तावावर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियासोबत चर्चा करत आहे. अद्याप या प्रस्तावाला अंतिम स्वरूप देण्यात आलेलं नाही. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांमध्ये परदेशी गुंतवणूकदारांचा रसही वाढतोय. परदेशी मालकी मर्यादा वाढवल्याने येत्या काळात या बँकांना अधिक भांडवल उभारण्यास मदत होईल. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे राष्ट्रपती पॉल बिया यांची. कॅमेरूनच्या संवैधानिक परिषदेने पॉल बिया यांना अलीकडील राष्ट्रपती निवडणुकीत विजयी घोषित केले. ब्याण्णव वर्षांचे आणि एकोणीसशे ब्याऐंशी पासून अध्यक्ष म्हणून कार्यरत असलेले बिया हे जगातील सर्वात वयोवृद्ध नेते मानले जातात. ते आठव्यांदा अध्यक्षपदासाठी प्रयत्नशील आहेत. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये माजी अध्यक्ष अहमदू अहिदजो यांनी राजीनामा दिल्यानंतर बिया हे राष्ट्रपती झाले. तेव्हापासून ते सतत सत्तेत आहेत. एकोणीसशे साठ मध्ये कॅमेरूनला स्वातंत्र्य मिळाले. तेव्हापासून फक्त दोनच जणांनी सत्ता सांभाळली आहे. बिया यांनी गेल्या त्रेचाळीस वर्षांपासून देशावर राज्य केलंय. ते आणखी सात वर्षे सत्तेत राहतील. त्यांचा कार्यकाळ वयाच्या नव्याण्णव्या वर्षी संपेल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारतीय वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीची. भारतीय क्रिकेट संघाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीची ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी निवड न होणे हा मुद्दा सातत्याने चर्चेत राहिलाय. तंदुरुस्तीच्या समस्यांमुळे इंग्लंड दौऱ्यासाठी निवड न झालेल्या शमीला ऑस्ट्रेलियातील एकदिवसीय मालिकेसाठीही दुर्लक्षित करण्यात आले होते, ज्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले. शमीने स्वतः माध्यमांमध्ये तो निवडीसाठी तंदुरुस्त असल्याचे सांगून खळबळ उडवून दिली होती. तर मुख्य निवडकर्ता अजित आगरकरने उघडपणे सांगितले होते की त्याची तंदुरुस्ती निवडीसाठी योग्य नाही. माध्यमांमध्ये अशा उघड विधानांनंतर बीसीसीआयने आता एक मोठे पाऊल उचललंय. बोर्डाच्या निवड समितीच्या एका सदस्याने थेट शमीची भेट घेतली. निवडीच्या मुद्द्यावर दीर्घ चर्चा केली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे काजोलने दिलेल्या उत्तराची. अभिनेत्री काजोलने अलीकडेच तिची मुलगी निसा देवगण हिच्या दिसण्यावर होणाऱ्या टीकेबद्दल मन मोकळं केलंय. Too Much with Kajol and Twinkle या शोमध्ये बोलताना काजोल म्हणाली, जेव्हा निसा लहान होती तेव्हा तिच्याबद्दल समाज माध्यमांवर अनेकदा अनुचित कमेंट्स पाहायला मिळायच्या. तिचे बालपणीचे फोटो शेअर करून लोक तिच्या रूपावरून विनोद करायचे. माझ्यासाठी प्रत्येक मुले सुंदरच असतात, मग त्यांचा हेअरकट थोडा विस्कटलेला असो किंवा कपडे साधे असोत. त्या काळात निसा या गोष्टींमुळे खूप तणावात असायची. आई म्हणून हे पाहणे माझ्यासाठी कठीण होते. माझा मुलगा युगलाही कधीकधी याचा परिणाम जाणवायचा. काजोलच्या या वक्तव्यामुळे स्टार किड्सवरील अनावश्यक टीका आणि समाज माध्यमांवरील दबावाबाबत पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.